नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत हा दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीसचा शासन निर्णय हा प्रसिद्ध झाला आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत काही बदल झालेले आहेत. तर नेमके काय काय बदल झालेले आहेत तर आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शासन निर्णयाची जी प्रस्तावना आहे, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबविण्याबाबत शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस अन्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर योजनेच्या दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये अंशतः सुधारणा करून दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, या सुधारित जी आरमध्ये काही बदल झालेले आहेत, ते आपण बदल काय झाले ते आपण बघून घेऊयात. तर शासन निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. तर इथे कुटुंबाची व्याख्या, तर कुटुंबाची व्याख्या सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे राहील. तर कुटुंब याचा अर्थ पती, पत्नी व त्यांची अविवाहित मुले मुली. नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावे. परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात यावे. त्यानंतर सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. त्यानंतर पोस्टाचे बँकसुद्धा ग्राह्य धरण्यात आता येणार आहे. योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. तर मित्रांनो, हा पाचवा तो बदल आहे. तर तुम्ही जो काही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो काही फॉर्म तुम्ही अंगणवाडी केंद्रामध्ये किंवा सेतू सुविधा केंद्रामध्ये जमा करणार आहात तर त्याला तुम्ही फोटो लावून देणार आहात, तर तो फोटो ऑनलाईन अर्जामध्ये सुद्धा आता ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, एन यू एल एम यांचे समूह संघटक सी आर मदत कक्ष प्रमुख व C M M C T mission manager, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. तर केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ P F M S D B T प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनांमधील उदाहरणार्थ पी एम किसान, पोषण, मनरेगा, P M Svanidhi, J S Y, P M M V Y व अन्य तत्सम योजना जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरत असतील त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे के वाय सी व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वीच झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. त्यानंतर गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गावपातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्याची नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप पोर्टलवर भरण्यात यावे. त्यानंतर ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गावचावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्यांचे निराकरण करण्यात यावे. तसेच द्विरुक्ती डुप्लिकेशन टाळण्यात यावे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा सुधारित शासन निर्णय होता. याचे आपण काय यामध्ये आपण काय काय बदल झालेले आहेत महत्त्वाचे ते आपण बघितले आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारची महत्त्वाची माहिती मी आपल्या sandesh digital services चॅनलवर घेऊन असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.